मध्ये ओबीसीला पंचवीसशे कोटी आणि तीन वर्षामध्ये या मराठा समाजाला आपण पंचवीस हजार कोटी रुपये दिले. सातशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले. माझा त्याला विरोध नाही आहे आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा मंडल आयोगाला मान्यता देताना त्या चोपन्न टक्क्यावर सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की या चोपन्न टक्के समाज असलेल्या म्हणा पाच कोटी तुम्ही देता आणि तिथे साडेसातशे कोटी रुपये तुम्ही काय चाललंय काय म्हटलं. मी या काही गोष्टी ज्या आहेत आता ज्या बोलतोय, मागच्या पण मीटिंगमध्ये इथे मांडल्या, आजही मांडल्या, तर त्या मागच्या बजेटच्या वेळेला आणि त्यावेळेला सुद्धा मांडलेल्या आहेत. अर्थात त्यावेळेला अधिक त्याची काही स्कूप फार लक्ष देण्यात आलं नाही. आता या वेगवेगळ्या समाजांना, या घटकांना, तरुणांना विशेषतः नोकरी धंद्यामध्ये छोटे मोठे ज्या निधी देण्याचा जो आहे कार्यक्रम, मी मागे सांगितलं होतं की पंचवीस वर्षामध्ये ओबीसीला पंचवीसशे कोटी आणि तीन वर्षामध्ये या मराठा समाजाला आपण पंचवीस हजार कोटी रुपये दिले. त्यातलं एक उदाहरण म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. हा हे आपलं जे आहे बजेट आहे, बजेटचे कागद आहेत सर्व. आणि या बजेटमध्ये जर आपण पाहिलं, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ सातशे पन्नास कोटी रुपये, चेक करून ते मराठा समाजासाठी सातशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले. माझा त्याला विरोध नाही आहे. माझा विरोध हा आहे की त्या बजेटमधली दुसरी एक प्रत आहे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ पाच कोटी रुपये, इथे साडेसातशे कोटी रुपये आहेत, इथे पाच कोटी रुपये.
इतरांना सुद्धा. तर मी म्हटलं हे जे अशी जी डिस्पॅरिटी जी आहे हे असता कामा नये ना. उलट हा समाज जो आहे, मी मीटिंगमध्ये सांगितलं की चोपन्न टक्के हा समाज एकोणीसशे एकतीसपासून मांडण्यात आलेला आहे त्यावेळच्या जाती गणनाप्रमाणे, आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा मंडल आयोगाला मान्यता देताना त्या चोपन्न टक्क्यावर सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. हे चोपन्न टक्के आहे. वीस टक्के दलित आणि आदिवासी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, तेरा टक्के आणि सात टक्के, चौऱ्याहत्तर टक्के झाले. तीन टक्के हा निश्चितपणे ब्राह्मण समाज असणार, सत्याहत्तर टक्के झाले. त्याच्यानंतर मग जैन आहेत, इतर जे आहेत वगैरे वगैरे, आणि मग उरलेला जो आहे हा मराठा समाज आहे. आता किती आहे काय तो तुम्ही तुम्ही विचार करा. आमचं म्हणणं असं आहे की या चोपन्न टक्के समाज असलेल्या म्हणा पाच कोटी तुम्ही देता आणि तिथे साडेसातशे कोटी रुपये देता, काय चाललंय काय म्हटलं हे बघा तुम्ही. हा एक प्रश्न जो आहे मी आज मांडला, पण ते म्हणाले की नाही काय हे सगळं सुधारितरित्या जे आहे परत एकदा मांडणी करून त्या, कारण आमचे जे आहेत काहीतरी वीस बावीस छोट्या छोट्या कंपन्या आहेत, म्हणजे ओबीसी महामंडळ आणि त्याच्या अंतर्गत आहे. ओबीसी महामंडळाला आले तरच पैसे खाली येतील ना, तर तिथे पाच कोटी आहेत, खाली काय येणार, काहीच येणार नाही. त्याच्यानंतर अजूनही जे आहे परत पुन्हा मागणी आम्ही केली की जिल्हा वसतिगृह, मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह जिल्ह्या आणि विभागीय प्रादेशिक जे कार्यालय आहेत या ओ ओबीसी डिपार्टमेंटची, त्यांना जागा देण्याचा प्रस्ताव अजूनही महाराष्ट्राचा पूर्ण झालेला नाही, त्याच्यावर ताबडतोब लक्ष द्यायला पाहिजे. आणि मग या महाज्योतीमधील जी मंडळ आहेत त्याच्या अंमलबजावणीसाठी जे संचालक मंडळ पाहिजे त्यांना पूर्ण स्टाफ दिलेला नाही आहे अजून महाज्योतीला. आणि या इतर मागासवर्गीय हे जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला स्टाफ दिलेला नाही अजून पूर्ण, तो स्टाफ ताबडतोब द्या.
त्याच्यानंतर सरकारी सेवामधील ओबीसीचा जो आहे वाटा हा सत्तावीस टक्के आहे, परंतु शासनाच्या रिपोर्टप्रमाणे आतापर्यंत फक्त नऊ टक्के ओबीसी या सरकारी कार्यालयांमध्ये त्यांना जागा मिळाली, फक्त नऊ टक्के. म्हणजे बॅकलॉग आहे. बॅकलॉग आता बघा किती आहे, टू थर्ड बॅक बॅकलॉग आहे, वन थर्ड फक्त जागा भरल्या, टू थर्ड बॅकलॉग आहे. त्याचा मागोवा घ्या. आरक्षण जेव्हा आपण मागतो नोकरी धंद्यामध्ये याच्यात त्याच्यात, त्यामुळे हा पण बॅकलॉग, एवढा बॅकलॉग आहे, हा भरा. मध्ये आम्ही जे मागे दलित समाजाचा आदिवासी समाज असा ड्राईव्ह घेतला होता की प्रत्येक ठिकाणी किती आहेत आणि मग त्या त्याप्रमाणे निर्णय केले होते आम्ही की अगोदर हा बॅकलॉग भरा. तसं आमचं म्हणणं आहे की ह्या ओबीसीचा बॅकलॉग तर भरा.